गौरीची निःशब्द जिद्द, जी पाहून तुम्हीही रडाल पण उभे राहाल. उत्तराखंडातील चिलौडी नावाच्या एका छोट्या गावात एक मुलगी राहत होती. तिचं नाव होतं गौरी. गौरी सुंदर होती, निरागस होती, पण इतरांपेक्षा थोडी वेगळी होती. जन्मतःच ती मूक होती. लोकांनी तर तिचं नावही बदलून टाकलं होतं. कुणी तिला मूक म्हणायचं, कुणी अभागीण, तर काही जण म्हणायचे, अशा मुलीला वाढवून काय उपयोग? गौरीची आई धनवंतिका विधवा होती. गौरीच्या जन्मानंतरच्या वर्षीच तिच्या पतीचं निधन झालं. घरात फक्त आई आणि मुलगी. पण धनवंतिकाने कधीच आपल्या मुलीला ओझं मानलं नाही. ती नेहमी म्हणायची, माझी गौरी बोलू शकत नाही खरी, पण तिचं मन बोलतं. गौरीला अभ्यासाचा खूप छंद होता. ती गावच्या शाळेत शिकत होती. इशाऱ्यांतून सगळं समजून घ्यायची. लिहिण्यात चपळ होती, चित्रकलेत तर नेहमी पहिली. पण शाळेतली मुलं तिला चिडवायची, "ए गप्प मुलगी, गुंगी देवी, बोलून दाखव." गौरी मात्र हसून सोडून द्यायची. पण आतून ती खचत होती. एके दिवशी शिक्षिका मीनाक्षी मॅडम यांनी पाहिलं की गौरी कागदावर विलक्षण चित्रं काढते. कुणाला मिठी मारणारी माणसं, डोळ्यातून वाहणारे अश्रू. मॅडम म्हणाल्या, या मुलीत काहीतरी खूप खास आहे. हिला पंख दिले तर ही उडेल. जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धा झाली. मीनाक्षी मॅडमनी गौरीला पाठवलं. पहिल्यांदाच ती गावाबाहेर गेली. तिनं मनापासून एक चित्र काढलं. आई मुलींचं जंगलासह. वर एक वाक्यही लिहिलं, जो होता है अच्छे के लिए होता है. पण निकाल आल्यावर तिचं नाव नव्हतंच. ती खूप उदास झाली. आईनं तिचे केस कुरवत लिहिलं, गौरी, लक्षात ठेव, जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. आता नाही झालं म्हणजे कुठेतरी मोठं काही तुझी वाट पाहतंय. एका रात्री जोरात पाऊस. वीज कडकडत होती. आई मुलगी झोपल्या होत्या. अचानक घराची छत कोसळली. गौरी वाचली, पण तिची आई कायमची निघून गेली. ती रात्र फक्त पावसाची नव्हती, गौरीच्या जगाचा अंत होता. गावकऱ्यांनी मदत केली, पण पुन्हा तेच टोमणे, ही मूक मुलगी एकटी कशी जगणार? तितक्यात मलब्यातून आईच्या पुस्तकात एक जुनी डायरी सापडली. त्यात आईनं लिहिलं होतं, माझी गौरी एक दिवस या गावाची सर्वात मोठी कलाकार बनेल. जे काही तिच्यासोबत घडलंय, ते तिला मोठं बनवण्यासाठीच घडलंय. त्या दिवशी गौरीनं अश्रूंनी शपथ घेतली, आता माझी शांतता माझी ताकद बनेल. गौरीनं गाव सोडलं. ती देहरादूनला आली. तिथं एका एनजीओमध्ये साफसफाईचं काम केलं. बदल्यात राहायला जागा मिळाली. दिवसा काम, रात्री जुन्या वृत्तपत्रांवर स्केचेस. तिच्या कलेत आता वेदना, एकटेपण, अग्नी सगळं उतरलं होतं. एक दिवस एनजीओमध्ये आर्ट गॅलरी चालवणाऱ्या नमिता वर्मा आल्या. त्यांनी गौरीची चित्रं पाहिली आणि थक्क झाल्या. हे एवढं जबरदस्त कोणी काढलं? जेव्हा कळलं की ही चित्रं एका मूक मुलीने काढली आहेत, त्या अवाक झाल्या. नमिता तिला दिल्लीला घेऊन गेल्या. एका प्रदर्शनात गौरीची कामं लावली गेली. पहिल्यांदाच तिचं नाव एखाद्या फ्रेमवर चमकलं, Gauri the silent artist. लोक आले, कौतुक केलं, बातम्या छापल्या. पण विक्री शून्य. पुन्हा मन तुटलं. पण गौरी आता समजली होती, आत्ता नाही तर नंतर माझा वेळ येईल.
3 वर्ष गेली. आता गौरी एक नाव बनली. मूक कलाकार, जिने आवाजाशिवाय जगाला रडवलं. एक दिवस तिच्या आयुष्यातली मोठी घटना घडली. लंडनच्या एका आर्ट युनिव्हर्सिटीनं तिला स्कॉलरशिप दिली. बोलू शकत नव्हती, पण तिची कला बोलत होती. एकटेपणाची पीडा, आईचं ममत्व, समाजाची कटुता आणि आशेची शांतता. विदेशातून परतल्यावर ती प्रसिद्ध झाली. पण तिनं प्रसिद्धीची निवड केली नाही. ती परत चिलौडीला गेली. तिथं तिनं उघडलं माँ की पाठशाला. एक आर्ट स्कूल. गावातील मुलींना ती मोफत शिकवू लागली. मूक, अंध, विधवा, घटस्फोटी, जे शिकू इच्छितात ते सगळे. तिची पहिली विद्यार्थिनी होती रेखा. समाजानं नाकारलेलीच आणखी एक मुलगी. जिथं कधीकाळी तिला गुंगी म्हटलं जात होतं, तिथंच पंचायत भवनाबाहेर आता फलक होता, गौरी आमची शांत कलाकार, गावाचा अभिमान. उत्तराखंड सरकारनं तिला नारी गौरव सन्मान दिला. समारंभात जेव्हा गौरी मंचावर गेली, तेव्हा सगळे उभे राहून टाळ्या वाजवत होते. तिनं एक चित्र उंचावर दाखवलं. त्यात तिच्या आईची प्रतिमा होती आणि खाली लिहिलं होतं, जो होता है अच्छे के लिए होता है. गौरीनं कधी काही बोललं नाही, पण ती जगाला हे शिकवून गेली, कधी कधी शांत राहूनही माणूस सर्वात मोठं सांगून जातं. ज्यांनी तिचा अपमान केला, त्याच अपमानाने तिची कला जन्माला आली. ज्यानं तिच्याकडून आई हिरावून घेतली, त्याच घटनेनं तिच्या आयुष्यात उद्देश दिला. ज्या समाजानं तिला ओझं म्हटलं, त्याच समाजाला तिनं उजेड दिला. या कथेतून आपण हे शिकतो, जीवनात जे काही घडतं, दुःख, अपयश, अपमान, एकटेपण, ते आपल्याला मोठ्या तयारीसाठी तयार करत असतं. अपमान हार न मानता पुढे चालत राहिलो, तर एक दिवस तीच घटना आपल्याला तिथं घेऊन जाते, जिथं आपल्याला खरंच तर पोहोचायचं असतं. कधीही विसरू नका, जो होता है अच्छे के लिए होता है. जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.